आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र शासनानं तेरा सप्टेंबर रात्री अकरा वाजेच्या दरम्यान पुन्हा नोटिफिकेशन काढून कांद्यावरील किमान निर्यात शुल्क वीस टक्क्याने घटवले. वित्त मंत्रालयाचे उपसचिव अमृता यांनी याबाबतचे नोटिफिकेशन काढले. दोन्ही निर्णय घोषित होताच आशिया खंडातील कांद्यासाठी प्रथम क्रमांकाची बाजारपेठ असलेल्या नाशिकच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळी कांद्याच्या दरात चारशे रुपयांची वाढ झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसचा एक भाग म्हणून युवा चित्रपट निर्मात्यांसाठी सर्वोत्कृष्ट पदार्पण भारतीय चित्रपट विभाग दोन हजार चोवीस असा नवा विभाग सुरू केला आहे. यंदा वीस ते अठ्ठावीस दरम्यान पंचावन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गोव्यात होणार आहे. या नवीन विभागाद्वारे देशभरातील विविध प्रकारची कथानकं आणि सिनेमा शैलीच्या भारतीय पदार्पणाच्या चित्रपटांवर इफ्फी लक्ष केंद्रित करण्यात करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज ओणमच्या निमित्ताने लोकांना शुभेच्छा दिल्या. सोशल मीडिया पोस्टमध्ये पंतप्रधानांनी हा सण प्रत्येकाच्या आयुष्यात शांती, समृद्धी आणि उत्साह घेऊन येवो अशा शुभेच्छा दिल्या. श्री मोदी म्हणाले की ओणम हा केरळच्या वैभवशाली संस्कृतीचा सण आहे आणि जगभरातील मल्याळी लोक मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आज अभियंता दिन आहे. महान अभियंता सर एम विश्वेश्वरय्या यांच्या जयं जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभियांत्रिकी क्षेत्रातील सर एम विश्वेश्वरय्या यांच्या योगदानाचे स्मरण केले. एका सोशल मीडिया पोस्टमध्ये त्यांनी देशाची प्रगती नवकल्पना आणि आव्हाने असल्याचे म्हटले आहे. आव्हानांवर मात करण्यात अभियंत्यांनी दिलेले योगदान कौतुकास्पद आहे. अभियंता दिनानिमित्त मोदींनी एक व्हिडिओही शेअर केला आहे. जागतिक हवामान बदलाच्या तथा व्यावसायिक स्पर्धेच्या या कालखंडात आमचा शेतकरी बांधव अत्याधुनिक शेती तंत्रज्ञान आणि पीक पद्धतीसह कृषीमाल प्रक्रिया आणि मार्केटिंगच्या क्षेत्रात अग्रेसर राहावा या हेतूने डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन तथा इतर संलग्नित संस्थांचे संयुक्त विद्यमातून तीन दिवसीय खरीप शिवार फेरीचे आयोजन येत्या वीस, एकवीस व बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला येथील प्रक्षेत्रावर करण्यात आले आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.